श्रावण महिन्यात mangalagaur पूजनाचं अत्यंत महत्त्व असतं. पतीच्या दीर्घायुष्यासाठी मंगळागौरीचं पूजन केलं जातं आणि या दिवशी पारंपरिक खेळही खेळले जातात. आपल्या शहरातील जानकी ग्रुपनं हे मनोरंजनात्मक खेळाचे कार्यक्रम करून अत्यंत लोकप्रियता मिळवली आहे. ऐकूयात त्यांच्या भावना त्यांच्याच मुखातून.
नमस्कार, मी ज्योत्सना पुजारी. गेली पंधरा वर्ष झाली आहे हा आमचा जानकी ग्रुप संभाजीनगर येथे कार्यरत आहे. खरं तर पंधरा वर्षापूर्वी माझी मैत्रीण सहज एक माझ्या घरी आली आणि ती म्हणाली की ज्योत्सना, आपण काहीतरी करूया. मी म्हटलं, अगं हो, माझ्याही मनात तेच आहे. मग आम्ही सगळ्यांनी मिळून असं तिच्या काही मैत्रिणी आणि माझ्या काही मैत्रिणी असा हा जानकी ग्रुप तयार केला.
पहा, मी आहे आधुनिक सासू. मला कांदाही चालेल, लसूणही चालेल, पण जे काही पोहे करताय त्यात तिखट मीठ व्यवस्थित घाला म्हणजे झालं.
आणि पंधरा वर्षापासून आम्ही हा जुन्या नवीन संस्कृतीचा लोप पावत आहे, ही संस्कृती जपण्याचा हा जानकी ग्रुप कार्यक्रम करत असतो. आतापर्यंत आमचे पाच सहा हजाराच्या वर कार्यक्रम झालेले आहेत. प्रत्येक मैत्रीण इतकी सुंदर आम्हाला सहभाग देते आणि तिचे हसरा चेहरा, तिचे एक्सप्रेशन ह्यामुळे आमचा ग्रुप इतका फेमस झालेला आहे. माउथ पब्लिसिटीने आमचा हा कार्यक्रमाची सगळीकडे प्रसार झालेला आहे. माजी आमदार Shrikant Joshi यांनी आमच्या या कार्यक्रमाची दखल घेतली आणि ही संस्कृती पुढील पिढीला देण्यासाठी त्यांच्या माध्यमातून आम्ही जातोय, हे खरं तर मनापासून धन्यवाद. आणि हा जुन्या नव्याचा संगम साधून लोकांपर्यंत ही संस्कृती पोहोचवण्याचं काम यांनी आम्हाला दिलेलं आहे, त्याबद्दल Shrikant Joshi यांचं मनापासून धन्यवाद.